दादा, 28 वर्ष झाले मी एकच मागणी करतोय. तुम्ही मध्ये लक्ष टाकलेलं होतं, बंडसाहेब होते, नाट्यसंकुल करायचं आहे, नाट्यसंकुल करायचं आहे. आम्ही 25-30 वर्ष पाठीमागे लागलेलो आहे. आणि अर्थात ते काय कशामुळं योग लागतात, 100रावं संमेलन कदाचित व्हायचं असेल, आमचे काहीतरी आम्हाला सिद्ध करायची संधी मिळायची असेल म्हणून ते थांबलेलं असेल. पण दादा, त्यामध्ये तुम्ही स्वतंत्र ह्या ठिकाणी लक्ष देऊन तुमचीच यंत्रणा लावून, कारण आमच्या यंत्रणेतनं जरा थोडे अडथळे खूप येतात, तुमच्या यंत्रणाच्या माध्यमातून तुम्ही योग्य रीतीनं, आणि मला ह्या परिसरातील माझे गोरगरीब कलावंत असतील, उपेक्षित कलावंत असतील, हे सातत्याने केवळ वर्धापन कार्यक्रम होत नसतो आमचं, सातत्याने शिबिर असतं, एकांकिका स्पर्धा असतात, बालनाट्य स्पर्धा असतात, बालनाट्य शिबिर असतात, शिक्षकांचं शिबिर असतं, अनेकांचं सतत सातत्याने ही चळवळ सुरू आहे आणि ती ठेवण्यासाठी आम्हाला नाट्यसंकुल आवश्यक आहे.
मगाशी भाऊसाहेबांनी बोलत असताना काही भूमिका इथं मांडली. मी त्याच्याबद्दल भाऊसाहेबांना पण आणि सुरेशरावांना पण सांगू इच्छितो की त्या संदर्भामध्ये मी माझे OSD इथं आहे विकास पाटील, सोमवारी त्या संदर्भात भाऊसाहेबाला घेऊन तू शेखर सिंगला भेट. मी सोमवारी कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे दिवसभर आणि तिथं भेटल्यानंतर मला तिकडनं फोन कर. मी शेखर सिंगला, आयुक्ताला माझ्या परीनं सूचना देतो की जिथं कुठं आपली जागा असेल ती जागा उपलब्ध करून द्या आणि जे काही आपण सगळ्या मान्यवरांनी, सगळ्या सहकाऱ्यांनी इथं इच्छा प्रदर्शित केलेली आहे तिला मूर्त स्वरूप आणण्याचं काम हे निश्चितपणे केलं जाईल. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका बाळगू नका.